नमस्कार, आपलं ह्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. पहा, हे इथे एक हॉटेल आहे आणि त्या हॉटेलचं कसं आहे बघा, रहस्य एक आहे की आपण एकच काम करायला घाबरतो किंवा कसं होईल म्हणतो, पण या हॉटेलचं एक रहस्य असं आहे की इथे राईस प्लेटही भेटते, चहा भेटतो आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही मोबाईल शॉपी आहे बघा. ही मोबाईल शॉपी म्हणजे एकामध्ये दोन कामं आपण करू शकतो. कसे करू शकतो? तर वेळेची बचत, म्हणजे चहा पार्सलही भेटतो, राईस प्लेटही मिळते, चपाती भाकरी भेटते, म्हणजे एका वेळेमध्ये एवढं सगळं होते. तर हे करावं लागते. माणसाकडे जर जिद्द असेल आणि चिकाटी असेल तर ह्या गोष्टी आपण करू शकतो. आणि याच्यासाठी काय करावं लागतं तर जे जिकडं ऑर्डर आली तिकडं चहाची ऑर्डर आली चहा द्यायचा, राईस प्लेटची ऑर्डर आली राईस प्लेट द्यायची, आणि जर मोबाईल शॉपीचं गिऱ्हाईक आलं तर ते पण करायचं.
70 आहे. काय काय देऊ तुला? वायरिंग करून देऊ एकच.
म्हणजे एकामध्ये चार कामं.
हे वाले देऊ की हे वाले देऊ सांग आता.
आणि सक्सेस होण्याचे हे लक्षणं म्हणजे हेच आहेत की एकामध्ये चार कामं करणंच गरजेचं आहे.
ते चांगले. याला हे लावून देतो चार्जिंगचं.
ही काळाची गरज आहे. कारण आपण काय करतो माहीत आहे का, एकाच बिझनेसवर हात ठेवून बसतो आणि एकाच बिझनेसवर हात ठेवला, सीझन असेल तर ते चलते आणि सीझन नसेल तर ते चलत नाही.
लावता येते ना? कशाला लावता येते चार्जिंगला लावता?
पण असे जर दोन एकामध्ये जर दोन बिझनेस असतील तर ते काय होतात माहीत आहे का, की एकात दोन बिझनेस चालू शकतात.
नाही, ते आयफोनचं लावू नको, ते चार्जर महाग राहते, खराब झालं तर अवघड होते.
एकाकडं जर या एका याच्यात जर गिऱ्हाईक नाही आलं तर दुसरीकडं गिऱ्हाईक येते. ह्या धंद्यामध्ये जर घाटा आला तर दुसरा धंदा चालू शकते. त्याच्यामुळं हे काय केलेलं आहे माहीत आहे का, एकामध्ये दोन बिझनेस चालू केलेले आहेत. आणि मोबाईल शॉपिंगमध्ये यांच्याकडे मोबाईल दुरुस्ती होते, मोबाईलच्या सगळे सामान मिळतं, चार्जर बिर्जर साऊंड बिऊंड हे सगळ्या गोष्टी मिळतात.
त्याला कोणचं लावलं मला माहित नाही.
आणि हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी आपल्या अंगात फक्त जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे, कष्ट करण्याची तयारी पाहिजे.
हॅलो,
आणि कष्ट केल्यावर वाळूच्या कणामधूनही तेल निघते असं म्हणतात.
चहा नाही तो डिकॅशन आणू का?
तसंच आहे की वाळूच्या कणामधून जर तेल काढायचं झालं तर पहिले मेहनत घ्यावं लागते आणि ती मेहनत घेण्याची यांची तयारी आहे.
हो.
त्यामुळे हे दोघंजण काय करतात माहीत आहे का, पती पत्नी कामामध्ये सतत व्यस्त असतात आणि सतत व्यस्त राहून आणि ते करत असतात.
दूध कुठं आहे? चौकात जावं लागते आता. जातो जेव्हा जातो तेव्हा.
पहा, हे बघा काम चालू आहे. असंच बारीक सारीक काही बी ऑर्डर आलेली करत राहायचं. हे पहा, इकडे सगळं सामान मिळतं बघा असं. आणि हे करण्याचं कौशल्य आपल्या अंगी असलं पाहिजे. आपल्याकडं कला, प्रत्येकाकडं कोणती ना कोणती कला असते, पण ती कलाच आपण काय करतो, बाहेर काढत नाही. त्या कलेला आपण वाव देत नाही किंवा ती कला आपल्याला समजत नाही. प्रत्येकाला देवानी कला दिलेली आहे आणि त्या कलेला आपण बाहेर काढावं लागते. बघा, पाऊस पडलेला आहे, पावसाचं वातावरण, मार्केटमध्ये पण गर्दी सुरू झालेली आहे. पाऊस आता उघडल्यामुळं खेड्यापाड्याचे लोक येतात आणि खेड्यापाड्यामध्ये काही गोष्टी भेटत नसतात, तर त्यांची शहराकडे धाव असते आणि शहराकडे धाव असल्यामुळं गिऱ्हाईक येत असते. त्यामुळे ह्यांनी काय केलेलं आहे, एका कामामध्ये दोन कामं केलेले आहेत. हे बघा, टेबल आहेत राईस प्लेट जेवण्यासाठी आणि इथे राईस प्लेटचे लोक येऊन बसून जेवतात. हे पहा, असे सगळ्या गोष्टी भेटतात आणि हे सक्सेस होणं यांचं एक स्वप्न आहे की आम्ही सक्सेसच होणार आणि म्हणून हे कष्ट घेत आहेत. आणि खरंच ही यांची मेहनत वाया जाणारी न हो, कारण आज हे मेहनत घेत आहेत तर उद्या हे सक्सेस होणारच आहेत. पण त्याला काय लागते, प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो. ताबडतोब जर आपण सक्सेस होतो म्हणलं तर होत नसते, तर त्यांना प्रत्येक व्यवसायामध्ये वेळ दिलाच पाहिजे. वर्ष दोन वर्ष जर वेळ दिला आपण तर आपला.